सूरज शिलवंत यांना सावकारकीच्या त्रासातून आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या फरार आरोपींना अटक पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्र मध्ये मान तालुक्यातील दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये अॅट्रॉसिटी ॲक्ट आणि सावकारकी अॅक्ट प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात सूरज सुनील शिलवंत यांनी आरोपींच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर आरोपी यांचा अटकपूर्व जामीन माननीय सत्र न्यायालय वडूज यांनी फेटाळल्यानंतर सुद्धा हे आरोपी फरार होते सदर आरोपींना पकडण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख उपविभागीय अधिकारी शेंडगे यांनी पथक नेमण्याची व आरोपी अटक करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू असताना गुन्ह्यातील आरोपी संजय शेडगे आदर्श कट्टे हे मध्य प्रदेश इंदोर आणि राजस्थान बॉर्डर येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर खबऱ्यांमार्फत आणि मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग करून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक समीर शेख उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब पोलीस हवालदार रामचंद्र तांबे पोलीस हवालदार रवींद्र बनसोळे पोलीस कॉन्स्टेबल गणेश पवार यांनी केलेले आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने